बारामती लोकसभा मतदारसंघात प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाने अजून उमेदवारही जाहीर केला नसला तरी राष्ट्रवादीच्या उमेदवार व विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. वाल्हे येथे आज पुणे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गडे यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ व्यापाऱ्यांना जाहीरनाम्याचे वाटप करण्यात आले. तसेच लोकांच्या गाठीभेटी घेत आपल्या उमेदवाराची माहिती देण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विराज काकडे, अमोल खवले, महादेव चव्हाण, संदेश पवार, अभिजित दुर्गाडे, तेजपाल सनस, पोपट पवार, समीर भुजबळ, सचिन भोसले, दीपक कुमठेकर, प्रशांत भुजबळ आदी मान्यवर उपस्थित होते.
लोकांच्यापर्यंत पोहोचवला. मुलींना सायकल देण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, ट्रिपल तलाकच्या संदर्भातला प्रश्न असेल, पुण्याचा कचरा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा संसदेमध्ये आतापर्यंत पाच वेळा संसद रत्न मिळालेला पुरस्कार असेल, याच्यावरून लक्षात येतं की सुप्रियाताई सुळे यांनी लोकसभेचा खासदार म्हणून अत्यंत उत्तम पद्धतीने लोकसभेमध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटत असतानाच आपल्या मतदारसंघामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी संपर्क ठेवला, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवायचा प्रश्न केला. काही लोक त्या ठिकाणी विचारतात की त्या ठिकाणी खासदार खासदार झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी देशाचे प्रश्न मांडत असताना खरं तर सायकल वाटप करायची काही गरज आहे का? तीन चाकी सायकल द्यायची गरज आहे का? मुलींना सायकल देण्याची गरज आहे का? श्रवणयंत्र द्यायची गरज आहे का? काठी देण्याची त्या ठिकाणी गरज आहे का? लोकांना चष्मे देण्याची काही गरज आहे का? अशा प्रकारचे काही लोक प्रश्न विचारतात. पण मला त्यांना सांगावंसं वाटतं, नाचता येईना अंगण वाकडं. ताईने खासदार म्हणून त्या ठिकाणी धोरण ठरवण्याचं काम केलंय, डिस्टिंक्शन मध्ये उत्तीर्ण आहेत, पाच वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला, पण याच्यापेक्षा आधीचं काम म्हणून सामान्य लोकांच्या अडचणी कोणत्या आहेत, गरिबांच्या अडचणी कोणत्या आहेत याचा विचार करत असताना त्यांचा जो स्वतःचा प्रभाव आहे, त्यांच्या ज्या ओळखी आहेत, कॉर्पोरेटमध्ये त्यांची जी काही ओळख आहे, या सर्व ओळखीचा विचार करून पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या सामान्य लोकांसाठी अशा प्रकारची मदत केलं तर कुणाला त्या ठिकाणी पोटात दुखायचं खरं तर काही कारणच नाही. कारण खासदार म्हणून त्यांनी प्रभावीपणे काम केलेत, त्याच्याशिवाय हे अधिकचं काम आहे. जसं क्रिकेटमध्ये एखादा माणूस, एखादा खेळाडू चांगल्या प्रकारची फलंदाजी करतोय, पण फलंदाजी करता करता जर त्यांनी गोलंदाजी केली, क्षेत्ररक्षण चांगलं केलं तर ते अधिकचं ठरतं. पण ताईंनी अशा प्रकारचं हे जे काम करतात त्याच्यामुळे काही लोक जे टीका करतात त्यांना मला मुद्दाम सांगायचंय की तुम्हाला खरं तर त्या ठिकाणी ताई जे काम करतात ते तुम्हाला करता येत नाही, म्हणून तुम्हाला ताईंची असूट असूया वाटते, म्हणून तुम्ही ताई ताईंच्यावर टीका करतात. कारण तुम्हाला काही त्या ठिकाणी चष्मे वाटता येत नाही, तुम्हाला सायकली वाटता येत नाही, तुम्हाला मुलींना सायकल देत नाही, तुम्हाला श्रवणयंत्र त्या ठिकाणी वाटता येत नाही, तुम्हाला चष्मे वाटप त्या ठिकाणी करता येत वाटता येत नाही, तुम्हाला जमत नाही ते ताईंना जमतं, म्हणून तुमच्या पोटात दुखतं. याचं खरं तर सामान्य लोकांना त्या ठिकाणी वाईट वाटतंय. म्हणून खरं तर अशा प्रकारच्या लोकांच्या बाबतीत मी एकच सांगेल, नाचता येईना पण अंगण वाकडं, स्वतःला जमत नाही मग दुसऱ्याने केलं की ते वाईट आहे असं म्हणायचं. एक नवीन फॅशन आली म्हणून त्यांना मला ठामपणाने सांगायचं की बाबा रे, संसदेचे खासदार म्हणून अतिशय उत्तम काम केले आणि संस्थेचं खासदार म्हणून काम करत असताना जे आमदारांना जमाना, जे मंत्र्यांना जमाना, जे इथं जिल्हा परिषद सदस्यांना जमाना, तेही काम ते करत असतील. ते ती त्यांची अतिरिक्त एनर्जी आहे, ते लोकांच्या बद्दलची असणारी संवेदना आहे, ते लोकांच्या बद्दलचं प्रेम आहे, म्हणून त्यांच्या कामाशिवायचं अधिकचं काम ते करतात. तुम्हाला मात्र ते जमत नाही, म्हणून तुम्ही फक्त टीका करतात. आयुष्यभर फक्त टीका करणंच तुम्हाला जमेल, त्याच्यापेक्षा वेगळं काय जमणार नाही. नाही आपल्याला जमत तर जे करतात त्यांच्याबद्दल कौतुक तर करा, एवढं मला त्या निमित्ताने त्यांना खरं तर सांगायचंय. आणि.